माणसाच्या आयुष्यात एखादा दिवस खूप त्रासदायक व आठवणीत राहण्यासारखा उगवतो. असाच एक दिवस जो त्रासदायक व आयुष्यात खूप आठवणीत राहणारा तो दिवस. मी साधारणतः पाचवी शिकत असताना म्हणजेच 10 ते 11 वर्षाचा असताना एके दिवशी घरातील सर्वच राशन पाणी संपले होते. म्हणजेच पिठाच्या डब्यात पिठाचा पत्ता नव्हता आणि घरातील अडचणीमुळे आईही उदास होती. तिच्यापुढे मोठा प्रश्न होता पोटासाठीच्या भाकरीचा. भाकर अथवा पीठ शेजाऱ्या पाजाऱ्यांना मागायची वेळ येणे म्हणजेच अपमानाची बारी आहे. या अपमानाखातर आईने शेजाऱ्या पाजाऱ्यांना पीठ व भाकर मागितले नाही. मी भुकेच्या व्याकुळतेने आईच्या नावाने शिमगा करत होतो. आई, मला भूक लागली, भाकर दे. पण तिचा नाईलाज होता. अखेर तिने मला एका शेतकऱ्याच्या शेतात घेऊन गेली, जिथे भुईमुगाच्या शेंगा काढण्याचे काम चालू होते. शेतात अनेक भुईमुगाच्या शेंगा उकरत होत्या. आईनेही त्यांच्या बाजूला बसून भुईमुगाच्या शेंगा उकरायला मदत केली. भुकेच्या आगीत मला भाकरीऐवजी मी मडमड भुईमुगाच्या शेंगाच खात सुटलो. शेंगा खात खात माझा आईमागे सपाटा चालू होता. आई, मला भूक लागली, भाकर दे. आई मला समजावत होती, बाळ, थोडा दम धर, कळ काढ, आपण उकरलेल्या शेंगा विकून दळण आणू. आईचे शब्द भुकेच्या आगीपुढे माझ्या डोक्यावरून जात होते. जसजशी दुपार होत होती तसतसं पोटात कावळे ओरडत होती. भूक एवढी लागली होती की शेंगासोबत माती खाऊन पोटाची आग विझवावी असं वाटत होतं, पण नाईलाज होता. दुपार झाली होती. आईने डालभर शेंगा उकरल्या होत्या. त्यातल्या थोड्याफार शेंगा आईने बाजूच्या शेतात चोरून नेऊन पुरल्या होत्या. मी आईला विचारलं, आई, तू काही शेंगा तिकडे नेऊन का ठेवल्यास? तर ती म्हणाली, गप्प बस, तुला काही कळत नाही, कोणाला सांगू नकोस. दिवस सरला. शेतातून घराकडे परतण्याची वेळ झाली होती. शेतातील इतर बायांनी शेतमालकाकडून आपापल्या उकरलेल्या शेंगांची वाटणी घेऊन गेल्या. शेवटी पाठीमागे वाटणी करायचं बाकी मागं आईच राहिली होती. शेंगाची वाटणी करणारी शेतमालकीण पाटलीनबाई हिला आईने उकरलेल्या शेंगावर संशय आला व म्हणाली, मी दुपारी आले तेव्हा तुमच्या उकरलेल्या शेंगा डालभरच होत्या आणि दुपारनंतरही डालभरच शेंगा आहेत. खरं सांगा, तुम्ही कुठं शेंगा लपवून तर ठेवल्या नाहीत?
आई गयावया करून सांगत होती, नाही पाटलीनबाई, आम्ही एवढ्या शेंगा उकरल्यात. परंतु पाटलीनबाईचं समाधान झालं नाही. पाटलीनबाई मला जवळ घेत म्हणाली, हे बाळ, खरं सांग, तुझ्या आईने कुठं शेंगा लपवून ठेवल्यात का? मी खाली मान घालून गप्प उभा होतो. पुन्हा पाटलीनबाई म्हणाल्या, बाळ, खरं सांग, कुठे शेंगा लपवून ठेवल्यात? तुला एक भाकर बक्षीस देते. ज्या भाकरीसाठी सकाळपासून व्याकुळ होतो त्या भाकरीचे नाव काढताच मी पाटलीनबाईला आईने पुरून व चोरून ठेवलेल्या शेंगा दाखवल्या. त्या बदल्यात पाटलीनबाईने मला एक भाकर दिली खरी, पण आईची जी नाही ती बेइज्जती व फजिती केली. पाटलीनबाईने आमचा शेंगा उकरलेल्याचा रोजगार तर दिलाच नाही, उलट उकरलेल्या सर्व शेंगा घेऊन गेली. मी थोड्याशा अंतरावर उभा होतो. आई समोर होती. ती रडत होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिची अवस्था पाहून मीही रडत होतो. रडत रडत मला जवळ घेण्यासाठी आई बोलवत होती, परंतु मी खरे बोलण्यामुळे आई पाटलीनबाईच्या शिव्या खावा लागल्या. मला अपराध्यासारखं वाटू लागलं. आता आई मलाही मारते की काय, म्हणून मी आईजवळ गेलोच नाही. शेवटी आईच माझ्याजवळ येऊन मला मिठी मारून धडाधडा रडू लागली. मी म्हणालो, आई, माझं चुकलं, मला माफ कर. मी पाटलीनबाईला खरं सांगायला नको होतो. डबडबल्या डोळ्याने आईने मला घट्ट मिठी मारून म्हणाली की, बाळा, तू जे केलंस ते योग्यच केलंस. उभ्या आयुष्यात खोटं कधीच बोलू नकोस, खरंच बोल. कोणाला आवडो न आवडो, सत्याचा मार्ग सोडू नकोस. शेवटी तू खरं बोलण्यामुळेच तुला भाकर मिळाली आणि आपण जे काही केलं ते भाकरीसाठीच करत होतो. तसंच डबडबल्या डोळ्यांनी आम्ही घरी आलो. सकाळचा प्रश्न संध्याकाळी कायम होता, तो म्हणजे भाकरीचा. आईने आणि मी ढसाढसा पाणी पेलो. अंधार पडला होता. पाटलीनबाईने आमच्या हिसकावून घेतलेल्या शेंगाचं गाठुडं घेऊन दारात उभी होती. दारातच उभी राहून पाटलीनबाई म्हणाल्या, हे धर बाळ, तुझं खरं बोलल्याबद्दल बक्षीस. पाटलीनबाईने खरं बोलल्याबद्दल आमच्या घेतलेल्या सर्व शेंगा बक्षीस म्हणून परत दिल्या, सोबत भाकरीही दिल्या. हा प्रसंग पाहून पुन्हा आईच्या डोळ्यातून पाणी आले. मी म्हणालो, आई, आपल्याला भाकरही मिळाली आणि आपल्या शेंगाही मिळाल्या. पुन्हा आईने मिठी मारली आणि म्हणाली, बाळ, सत्याची वाट विकट आहे, पण शेवटी सुखी व समाधानी आहे. म्हणून कोणाला काय वाटेल याचा विचार न करता सत्याचा मार्ग सोडू नको.
मित्रांनो, या कथेतील छोट्या चिमुकल्या नायकाला पाटलीनबाईने बक्षीस म्हणून शेंगाचे गाठोडे व भाकरी दिल्या, तर या कथेच्या लेखकाला म्हणजेच पत्रकार Vaijnath Gaikwad यांना परळी येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनातील कथालेखन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे, ज्यात पुस्तकांचे गाठोडे होते. म्हणून म्हणावेसे वाटते, सत्यमेव जयते, सत्यम शिवम सुंदरम. मित्रांनो, ही कथा आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.